अहिल्यानगरमधील नवनागापूर येथील ग्रामस्थ हे पाणी टंचाईमुळे संतप्त झाले असून माजी सरपंच आप्पासाहेब सप्रे यांच्या नेतृत्वाखाली भर पावसात आंदोलन करण्यात आलंय. नवनागापूर ग्रामपंचायत ही नगर MIDC हद्दीमध्ये असून या ठिकाणी नागरिक मोठ्या संख्येनं वास्तव्यास आहे. नवनागापूरचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सुटावा यासाठी मी सरपंच असताना जलजीवन पाणी योजना मंजूर करून 9 कोटी 81 लाख रुपयांचा निधी मिळवून दिला. 2021ला कार्यारंभ आदेश निघाला आणि कामाला सुरुवात झाली. टाक्यांची उभारणी झाली. गेल्या 5 वर्षात सरपंचांनी या योजनेकडे दुर्लक्ष करत साधा पाठपुरावा देखील केला नाही. सरपंचांच्या दंडेल आणि मुघलशाहीमुळे पाणी प्रश्न मार्गी लागला नाहीये. नागरिकांना या ठिकाणी 10 ते 12 दिवसांनी पाणी पुरवठा होतोय, त्यामुळे नागरिक त्रस्त झालेत. सरपंचांची स्वतःची पाणी योजना चालू असून त्यांना या माध्यमातून आर्थिक लाभ मिळतोय, मात्र लोकांच्या भावनेशी ते खेळतायत. जलजीवन योजनेचे सचिव आणि सरपंच तेच असून अजूनपर्यंत ही योजना पूर्ण का झाली नाही? सध्या सणासुदीचे दिवस सुरू असून दसऱ्यापर्यंत योजना सुरू न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा इशारा नवनागापूरचे माजी सरपंच आप्पासाहेब सप्रे यांनी दिलाय. नवनागापूर ग्रामपंचायतची जलजीवन पाणी योजना तातडीनं पूर्ण करा या मागणीसाठी माजी सरपंच आप्पासाहेब सप्रे यांच्या नेतृत्वाखाली नागरिक आणि महिलांनी भर पावसात तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं. यावेळी माजी सरपंच आप्पासाहेब सप्रे, ग्रामपंचायत सदस्य संजय भोर, सागर सप्रे, नरेश शेळके, सचिन घोडके, संतोष रोकडे, हर्षल चौधरी, गणेश चव्हाण, रामभाऊ अडसुरे, रेणुका पुंड, शारदा शिंदे, मीना बेल्हेकर, आशा क्षीरसागर, शोभा जगताप, नलिनी क्षीरसागर, भाग्यश्री वाघ, कविता नाईक, मनीषा भापकर, शीतल तापकीर, मंदा गुंड, छाया पठारे आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आंदोलनकर्त्यांनी जलजीवनचे अधिकारी संजय रुमाले यांना धारेवर धरत सांगितलं की गेल्या 10 वर्षांपासून आम्ही पाणी टंचाईला सामोरे जातो. 10 ते 12 दिवस पाणी सुटत नाही. साठवून ठेवलेल्या पाण्यात आळ्या होतात, साथीचे आजार पसरतात. पाहुणे आले की आम्हाला चहा करायला देखील पाणी राहत नाही. सरपंचांच्या रोजीरोटीसाठी नागरिकांना वेठीस धरलं जातंय. दसऱ्याच्या दिवशी आम्हाला आपट्याचं सोनं देऊ नका, मात्र पाणी द्या, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा इशारा संतप्त नागरिकांनी दिलाय. तर पाणी देणं हे प्रशासनाचं कर्तव्य आहे. या जलजीवन पाणी योजनेमध्ये राजकारण केलं जात आहे. आप्पासाहेब सप्रे यांच्या सहकार्यातून ही योजना मार्गी लागत असताना प्रशासनाला विविध अडचणींना सामोरं जावं लागतंय. जिल्हाधिकारी यांनी 17 सप्टेंबर रोजी नगर तालुक्यातील जनजीवन पाणी योजनेबाबत बैठकीचं आयोजन केलं असून नवनागापूर गावचा प्रश्न या ठिकाणी मांडला जाईल आणि पर्याय काढत या गावचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले जाईल असं आश्वासन जलजीवन मिशन योजनेचे अधिकारी संजय रुमाले यांनी दिलंय. नवनागापूरचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सुटून नागरिकांना दररोज पूर्ण दाबानं पाणी पुरवठा व्हावा यासाठी प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा केला. मात्र या कामांमध्ये गावचे सरपंच आडकाठी आणत असल्यामुळे ही योजना पूर्ण होऊ शकली नाहीये. त्यामुळे नागरिकांना विविध प्रश्नांना सामोरं जावं लागतंय. या योजनेमध्ये आर्थिक हितसंबंध असल्यामुळे ही योजना पूर्ण होऊ नये यासाठी प्रयत्न केला जातो. भर पावसात नागरिक, महिला एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहून आंदोलन करतात, तरी प्रशासनानं तातडीनं उपाययोजना करून येथील पाणी प्रश्न मार्गी लावावा असं मत माजी सरपंच आप्पासाहेब सप्रे यांनी व्यक्त केलंय.
मला जायचं होतं जरा.
नवनागापूर अथर्व कॉलनी इथं आज 15 तारखे रोजी आज पावसामध्ये महिलांनी आम्ही सगळ्या पुरुषांनी आज आंदोलन केलेलं आहे. आज 2 वर्ष झाले पाण्याच्या टाक्या बांधण्यात आल्या आहेत, तरी आज ग्रामपंचायत का याची दखल घेत नाही. आज महिला 8 दिवसाला पाणी येत आहे आम्हाला पिण्याचं. आज मुलं आमचे लेकरं आजारी पडतात आहे, तर याचं ग्रामपंचायत जबाबदारीसुद्धा घेत नाही आहे. आज त्यांनी आम्हाला महिलांना आश्वासन द्यावं की आज दसऱ्याच्या दिवशी आम्हाला सोनं न देता आज महिलांना पिण्याचं पाणी जरी दिलं तरी आम्हाला आनंद होईल. तुम्ही याच्यावर प्रशासनाला नाही का सांगा.
2 वर्षापासून ही पाण्याची टाकी झालेली आहे. ही काही शोला केलेली आहे का नुसती? इथं म्हणजे सगळ्यांना इतके पाण्याचे त्रसलेले आहेत ना, कारण आम्हाला आज 9 दिवसांनी पाणी आले. आम्हाला प्यायच्या पाण्यामध्ये अक्षरशः आळ्या होतात. आम्ही तुरटी फिरवतो, आमकं काहीतरी करतो किंवा उकळून पाणी लेकरांना पाजवतो. असं किती दिवस चालणार आहे? त्याच्यामुळं आम्हाला दसऱ्याला खरोखरच अगदी नियमात पाणी पाहिजे.
आहे. पाणी मिळाल्यामुळं सर्वांच्या, विशेष करून महिलांच्या, आया बहिणींचा त्रास कमी होणार आहे. पाणी नसेल तर कशा हाल होतात ते मला पण माहीत आहे. पण कसं आहे, आता ह्या ठिकाणी थोडंसं राजकारण पण आहे, तुम्ही समजू शकता. आणि दुसरी गोष्ट अशी झाली की मागच्या दिवाळीपासून आमच्याकडे फंड नसल्यामुळे कॉन्ट्रॅक्टर लोकांचं कामं स्लो झाले. तरी पण आपलं हे नवनागापूर हा शहरी भागाशी जोडलेला असल्यामुळं आपण ह्या योजनेकडे विशेष लक्ष देऊन, तसेच आप्पासाहेबांच्या सहकार्यामुळे बरेचसे कामं झालेले आहेत. तरी आता यांनी आमच्या कॉन्ट्रॅक्टरने तुमच्या सगळ्यासमोर शब्द दिला आहे की उद्याच्या 2 तारखेपर्यंत उर्वरित किरकोळ कामे सर्व पूर्ण करून घेऊ. आणि त्यासोबतच आम्ही आमच्या स्तरावर 17 तारखेला कलेक्टर साहेबांना भेटून हे वडगाव गुप्ता रोडवरचं अतिक्रमण तसंच PWDचा प्रश्नसुद्धा सोडवून तुम्हाला पाणी पुरवठा कसं सुरू करता येईल लवकरात लवकर यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
बोलत असून कमीत कमी 10 ते 15 वर्षापासून आम्ही या नवनागापूरमध्ये पाण्याच्या ज्या हाल अपेक्षा सहन करतोय त्या संदर्भात वेळोवेळी आम्ही बंडू नाना सप्रे, मी, आमचे संजीव भोर यांनी प्रत्येक वेळेस रस्ता रोको केला, रस्त्यावर बसून पाण्यासाठी झटत राहिलो. पण पाण्याचा प्रश्न आज 25वा साल चालू आहे तरी आम्हाला पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही. शासनाने जी स्कीम राबवलेली आहे त्या स्कीमच्या माध्यमातून डॉक्टरचं एकच म्हणणं आहे की यांना पाणी वेळेत न पोचता कमीत कमी आपला रोजीरोटी चालली पाहिजे या दृष्टिकोनात डॉक्टर आम्हाला पाणी मिळवून द्यायचा प्रयत्न करून देत नाही. कारण त्याचा दृष्टिकोन हाच आहे का साधारण 1300 कनेक्शन ह्या विभागासाठी आम्ही संघर्ष करून एक मागणी केली होती, पण कमीत कमी आज रोजी कोणी कनेक्शन मागितलं का त्या माध्यमातून यांना कनेक्शन दिलं जातं, त्यांची रोजीरोटी चालू होती, त्यांना त्या माध्यमातून ते पैसे कमीत आहे. पण आमच्या महिलांचं एकच म्हणणं आहे का आम्हाला नियमित पाणी पाहिजे, भले 2 दिवसांनी काही येणार पाहिजे, पण पाणी हे काही येत नसल्या कारणाने आमच्या महिला आज इथे उपस्थित राहिलेल्या आहे. त्यांनीसुद्धा या संघर्षासाठी मोठा सहभाग घेतलेला आहे. खरी अडचण ती त्यांचीच आहे, कारण पुरुष हा ड्युटीला जात राहतो, त्याच्या कामाच्या निमित्ताने त्याला काय घरातली काय अडचण हे माहीत नसती. पण आज तुम्हाला या महिलांनी सांगितलं का पाण्याची काय अडचण आहे, 10-10 दिवसाला पाणी येतं, अक्षरशः पाण्यामध्ये आळ्या पडतात, लहान लहान मुलं आजारी पडायला लागलेले. तरी मी शासनाला एकच विनंती करतो की दसऱ्याच्या आत याचे काहीतरी डिसिजन घ्यावा, नाही तर नाही इलाज असतो आम्हाला याचा उग्र आंदोलन करावं लागेल. म्हणून ही
गेल्या पंचवार्षिकमध्ये ग्रामपंचायतीची सत्ता माझ्या ताब्यामध्ये होती. त्या वेळेमध्ये इथल्या पाण्याची अडचण लक्षात घेऊन आपण जलजीवन मिशनकडे पाणी योजनेचा प्रस्ताव दिला आणि 9 कोटी 81 लाख रुपयाच्या पाणी योजनेचा कार्यारंभ आदेश प्रशासकीय मान्यता 21 सप्टेंबर 2019 रोजी आपल्याला मिळालेली आहे. परंतु कोविडचा काळ होता. कोविडच्या काळामध्ये शासनाने पत्र दिलं आणि शासनाने पत्र देऊन शासनाने 10/6/2020ला पत्र दिलं. 10/6/2000ला सगळ्या योजनेचा निधी आहे तो निधी स्टॉप करण्यात आला. त्याच्यानंतर आपण संबंधित विभागाचे जे मंत्री होते आदरणीय गुलाबराव पाटील, गुलाबराव पाटलांना भेटून 23/8/2020ला आपण या ठिकाणी या योजनेला विशेष बाब म्हणून निधी मिळावा म्हणून आपण त्यांना या ठिकाणी पत्र दिलं आणि त्यांनी त्या आपल्या या पत्राची दखल घेऊन 11/10/2021 रोजी या योजनेला वर्क ऑर्डर दिलेली आहे आणि खऱ्या अर्थानं 2021ला ही योजना प्रत्यक्ष कामकाजाला सुरुवात झाली. कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर सुरुवातीला या टाक्या पूर्णत्वाला गेल्या. टाक्या पूर्णत्वाला गेल्यानंतर जी डिस्ट्रीब्युशन लाईन आहे ती डिस्ट्रीब्युशन लाईन इथं थोड्याशा तांत्रिक अडचणी आहेत, कोणाचे तरी आर्थिक इथे संबंध इथं गुंतले असल्यामुळं जुन्या लाईनला जोडायचं का नवीन लाईनला जोडायचं याच्यावर वाद घातले गेले आणि जाणून बुजून ही योजना हिला विलंब कसा होईल आणि हिला लांबवता कसं येईल. आत्तापर्यंत ही 5 वर्षामध्ये योजना व्हायला पाहिजे होती. माझ्या कार्यकाळामध्ये मी मंजूर करून दिली, परंतु माझी सत्ता गेली. आदरणीय डॉक्टर साहेब या ठिकाणी सत्तेवर आले, त्यांनी ही योजना आत्तापर्यंत पूर्णत्वाला न्यायला पाहिजे होती, कारण 5 वर्षाचा कालखंड याच्यामध्ये गेलेला आहे. परंतु याच्यावर त्यांनी कुठलीही कार्यवाही केली नाही. सरपंच म्हणून त्यांनी साधं पत्रसुद्धा दिलं नाही. सरपंच म्हणून त्यांनी जे पत्र दिलंय तर ते पत्रसुद्धा माझ्याकडे या ठिकाणी आहे. या योजनेचं ग्रामपंचायत कार्यालयाचं पत्र आहे का या योजनेचं जे इस्टिमेट आहे, हे इस्टिमेट हे जे टेंडर झालेलं आहे, हे टेंडर प्रोसिजर परत राबवावी आणि ते टेंडर प्रोसिजर कॅन्सल करावी म्हणून सरपंचांनी पत्र दिलं. या योजनेच्या संदर्भात हे काम बंद पडण्याच्या संदर्भात वेळोवेळी मी 1/7/2013ला इथं पालकमंत्र्यांना भेटलो. पालकमंत्र्याचे जनता दरबार झाला होता सहकार सभागृह, त्या सहकार सभागृहामध्ये आपण या योजनेविषयी 2023ला आवाज उठवला. त्याच्यानंतर त्याच्यावर कुठलीही कारवाई नाही झाली. त्याच्यानंतर 6/12/2024ला आपण परत आंदोलनाचा इशारा दिला होता. त्या आंदोलनाच्या इशाऱ्यानंतर परत आपण 8/9/2025ला या ठिकाणी परत इशारा दिला आणि आज आपण त्याच्या संदर्भात इथं हे आंदोलन पण या ठिकाणी एवढा पाऊस असून सुद्धा एवढ्या बहुसंख्येने माता भगिनी आमचे बंधू मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. हे उपस्थित असण्याचं कारणच हे आहे का ह्या लोकांच्या अडचणी तेवढ्या मोठ्या आहेत, परंतु ग्रामपंचायत म्हणून ग्रामपंचायतीने कधीच ही योजना पूर्णत्वाला जावी म्हणून कुठलंही पत्रव्यवहार ग्रामपंचायती केला नाही. पेपरला एक त्या बातमीच्या अनुषंगाने ते का नाही उपोषणाला बसले? उपोषणाचा इशारा दिला होता पाणी योजनेच्या याच्या संदर्भात सरपंचांनी. मग सरपंचांनी या योजनेच्या संदर्भात का उपोषणाला ते बसले नाहीत किंवा त्यांनी का आतापर्यंत मागणी केली नाही, याच्या पाठीमागं काय कारण आहेत? याच्या पाठीमागं कारण हेच आहे का त्यांची स्वतःची इथं वैयक्तिक स्वरूपाची पाणी योजना चालती, त्याच्यामधून त्यांना दर महिन्याला मोठा लाखोच्या घरात त्यांना आर्थिक लाभ होतो आणि तो आर्थिक लाभ होत असल्या कारणाने लोकांच्या भावनेशी ते खेळतात. लोकांना पाणी मिळो नाही तर नाही मिळो, पण त्यांच्या गंगाजळीमध्ये 100% पैशाची भर पडत असते. त्याच्यामुळं लोकांच्या प्रश्नाशी त्यांना काही घेणं देणं नाही आणि लोकांना त्याच्यामुळं या पाण्याच्या म्हणजे त्यांच्या हक्काच्या पाण्यापासून जाणून बुजून वंचित ठेवलं जात आहे. ही गोष्ट एकदम चुकीची आहे आणि यापुढील काळामध्ये आम्ही ही खपून घेतली जाणार नाही. इथली जी योजना आहे, इथल्या योजनेचे सचिव ते आहेत आणि गावचे सरपंच ते आहेत. मध्यंतरी जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये त्यांनी ही योजना हस्तांतरित केली होती, स्वतःहून हस्तांतरित केली होती, परंतु BDOंनी त्यांना डिपॉझिट जमा करण्याचं पत्र काढलं तर ते डिपॉझिट जवळजवळ कोट रुपयाच्या घरात डिपॉझिट आहे. ते डिपॉझिट परत देण्याची वेळ आली म्हणून त्यांनी योजना ती परत सरपंचांनी परत अनाधिकाऱ्यांनी परत घेतली. अशा पद्धतीचं कामकाज चालू आहे. आणि आमचं म्हणणं आहे का ही योजना सुरू जर झाली तर त्यांची जी एकाधिकारशाही आहे ती एकाधिकारशाही या ठिकाणी संपुष्टात येणार आहे. त्याच्यामुळं आम्ही आमच्या न्याय आणि हक्कासाठी भांडण्यासाठी आज इथं एवढ्या पावसामध्ये आमच्या सगळ्या माता भगिनी आलेल्या आहेत. आमचे सगळे बांधव या ठिकाणी एक दिलाने इथं उपस्थित राहिलेले आहेत. त्याच्या पाठीमागचं कारणच आहे का जी मुघलशाही चालू आहे, जी दंडेलशाही या ठिकाणी चालू आहे, ती दंडेलशाही या ठिकाणी मोडीत निघाली पाहिजे. आणि याच्यामध्ये प्रशासनाने ताबडतोब याच्यावर कार्यवाही करून येत्या दसऱ्यापर्यंत आम्हाला दसऱ्याला सोनं न देता दसऱ्याच्या सोन्याच्या ऐवजी आम्हाला पाणी दिलं तर आमच्या सगळ्या माता भगिनींचा आशीर्वाद या प्रशासनाला 100% मिळाल्याशिवाय राहणार नाही. या सर्व गोष्टीवर प्रशासन गांभीर्याने विचार करून येत्या 2 तारखेपर्यंत हा प्रश्न निकाली काढतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.